देवळाली कॅम्प येथील टी ए बटालियनमध्ये विविध पदांसाठी शनिवारपासून विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तेलंगणा, गुजरात, कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, अकोले, अमरावती आदी जिल्ह्यातील युवकांनी भरती प्रक्रियेत सहभाग घेतला. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा मैदान आनंद रोड येथे हजेरी लावली. अतिशय कडाक्याच्या थंडीमध्ये जिथे झोपण्याची व्यवस्था होईल तिथे जे असेल ते पांघरून घेऊन जसे मिळेल ते अन्न खाऊन युवक भरतीसाठी तयारीत होते. परंतु हजारोंच्या संख्येने देवळाली कॅम्प येथे आलेल्या युवकांची गैरसोय होऊ नये यामुळे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य माजी उपाध्यक्ष सचिन ठाकरे यांनी त्वरित देवळाली कॅम्प येथील ठाकरे बंगला येथे युवकांची जेवणाची व्यवस्था केली. तसेच मोबाईल रिचार्जसाठी चार्जिंग स्टँड सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले. परिसराची माहिती नसल्यामुळे अनेकांना योग्य मार्गदर्शनही करण्यात आले. तसेच मंडप वरून त्यांना विश्रांती करिताही झोपण्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी अनेक युवकांनी समाधान व्यक्त करत सचिन ठाकरे यांचे आभार व्यक्त केले. सचिन ठाकरे यांच्याकडून मायेची ऊब व आधार, भोजनाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, योग्य मार्गदर्शन या सर्व उपाययोजनांमुळे युवक भारावून गेल्याचे चित्र होते. तसेच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी युवकांसाठी जेवणाची व पिण्याच्या पाण्याची सोय करत आलेल्या ठिकाणी भेट देऊन सामाजिक दायित्व निभावणाऱ्या सचिन ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी मंगेश गुप्ता, बसंत गुरनानी, अशोकानंद दास, मंगेश शिंदोडे, निलेश बंगाली, सतीश कांडेकर, सुनील गुप्ता, सुरेश पाटील, गणेश गोडसे, राणा पारचा, विजय तिवारी, संजय आढाव, किरण भागवत, तुषार बोडके, सुधीर कांडेकर, मनोज कोटियन आदींचे सहकार्य लाभले. भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सर्व उपक्रम सुरू राहतील असे यावेळी सचिन ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांमार्फत गेल्या पंधरा वर्षापासून लष्कर भरतीकरिता येणाऱ्या युवकांसाठी जेवणाची, पाण्याची तसेच निवाऱ्याची व्यवस्था केली जात आहे. यापुढेही ही सेवा अविरतपणे केली जाईल असे यावेळी सांगण्यात आले.
देवळालीकरांकरता, देवळालीच्या नागरिकांकरता ही सैन्य भरती हा काही नवीन विषय नाही. प्रत्येक समाजाचा माणूस, प्रत्येक गरीब माणूस, श्रीमंत माणूस हा आपल्या आपल्या परीने देवळालीकर हा या उपक्रमामध्ये सहभागी असतो. आमच्या इथले गुरुद्वारे असू द्या, आमच्या इथले मंदिर असू द्या, आमच्या इथलं ज्ञान मंदिर असू द्या, आमच्या इथले चर्च असू द्या, झुलेलाल मंदिर असू द्या, इथं अखंडपणे भंडारा चालतो, त्यांना निवाऱ्याची सोय देते. आता ठीक आहे, हा जो मार्ग आहे हा पूर्व प्रचलित आहे, कारण पंधरा ते अठरा वर्षापासून मी हा उपक्रम राबवतो आहे. साधारण दोन हजार चार पाच पासून माझे सहकारी याच्यामध्ये एकदम पारंगत झालेले आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे सर्व पदाधिकारी असतील, माझे सहकारी असतील, ह्या बारीक बारीक गोष्टींचं इथं नियोजन करताय. मुलांना निवाऱ्याची सोय असेल, त्यांना झोपण्याची जागा असेल, त्यांना काही मेडिकल गोष्टी असेल ते हव्या असेल, झेरॉक्स काढण्याची व्यवस्था असेल, किंवा अगदी क्षुल्लक गोष्टी जी म्हणतो पण फार महत्वाची आहे, ती म्हणजे त्यांना मोबाईल चार्जिंग. किती दुकानामध्ये किती मुलं जातील आपण बघितलं असेल, शहरामध्ये आज बारा ते पंधरा हजार मुलं आलेले आणि हे मुलं प्रतिकूल परिस्थितीमध्ये येतात. कित्येक मुलांचे घरच्यांचे विरोध असतो सैन्य भरतीमध्ये जाण्याकरता, कारण ते एक भीती असते सतत मनामध्ये. पण हे त्याच्यावरही मात करून काही आपल्या घरच्यांना न सांगता या भरती करता येतात. आम्ही वर्षानुवर्ष बघत आलेलो आहे. देवळालीकर हा कायम त्यांच्याकरता तत्पर आहे. मी माझ्या सहकाऱ्यांबाबत सारखं इथं करत असतो आणि ते माझं कर्तव्य मी समजतो. आज भारतीय जनता पार्टीचा नामित नामनिर्देशित सदस्य म्हणून मी कॅन्टोन्मेंटवर बसलेलो आहे, ती माझी जबाबदारीच आहे. आणि तुम्ही मग प्रशासनाबद्दल बोलले, प्रशासन सुद्धा सर्वतोपरी तयारी करताय. आता एकदम आठ दहा हजार लोक आल्यावर यांच्या शौचालयाचा विषय असतो, यांच्या निवाऱ्याचा विषय असतो, यांना पिण्याच्या पाण्याचा विषय असतो, यांना तिथून तिथून ठिकठिकाणी नेण्याचा विषय असतो. आणि आमचे ब्रिगेडियर पांडे साहेब असतील, आमचे कॅन्टोन्मेंट बोर्डचे सीओ असतील, प्रशासन असेल, पी ए बटालियनचे अधिकारी असतील, यांनी NASHIK महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांचे मोबाईल टॉयलेट आणले असतील. आम्ही स्वतः काही आमचे शौचालय वगैरे तिथं खोलून ठेवलेले आहेत, निगा राखण्याचा प्रयत्न करतोय. पण एवढी मोठी गर्दी आल्यावर निश्चितच प्रशासनाचं जी काही व्यवस्था आहे ती कोलमडते, म्हणून काही उणीवा दिसून येतात. पण निश्चितच ते सर्व गोष्टींकरता देवळालीकर धावून जात आहेत. हाच तुम्ही इथे बघितलं, एवढी प्रचंड गर्दी असते. मागच्या चार दिवसापासून हे असं चालू आहे. आम्ही चांगल्या प्रतीचं भोजन त्यांना सगळ्यांना देत असतो, त्यांना ते आमचं कर्तव्य म्हणून समजतो आणि भाग्यवान पण आहे मी असं समजतो की माझ्या माध्यमातून ही सर्व सेवा करतो.
भाजपाचे सचिन ठाकरे भाऊ यांनी आमच्यासाठी जेवणाची व राहण्याची व चार्जिंग पॉईंटची व्यवस्था केलेली आहे. आम्ही बाहेरचे आहे. आता मी कन्नड तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्हा इथून आहे. यांनी या भाऊंनी आमच्यासाठी ना खूप फार चांगली व्यवस्था केली आहे. आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था केली आणि थोडं शिराची व्यवस्था आहे, चार्जिंग पॉईंटची व्यवस्था आहे. बघू शकता तुम्ही, सगळे मित्रमंडळ आहे आमचं.
भारतीय जनता पार्टीचे सचिन ठाकरे साहेबांच्यासाठी अ, धन्यवाद, कारण की टी ए भरतीमध्ये सर्वांचे मोबाईल चार्जरची सुविधा चांगली झाली आहे, जेवणाची व्यवस्था चांगली झाली आहे आणि मायासारखी उब लावण्यासाठी पोरांसाठी खूप केलं आहे त्यांनी, त्यांच्यासाठी धन्यवाद.
एक सैन्य भरती करायसाठी आलेलो आहे आणि इथे आमचीच नव्हे तर सगळ्या विद्यार्थ्यांची इथे जेवणाची, पाण्याची, सगळ्या गोष्टीची व्यवस्था केलेली आहे. इथे कोणाचा मोबाईल वगैरे स्विच ऑफ असेल तर चार्जिंगची बी व्यवस्था केलेली आहे. हे खूप छान केलेलं आहे आमच्यासाठी. खरंच हा एकदम खूप भारी क्षण आहे. सगळ्यांचे मनापासून, सगळे सहकाऱ्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. असंच तुम्ही कार्य करत राहा. इथून पुढं बी भरत्या होत राहतील, असंच तुम्ही कार्य करत राहा. आपले न- नगर अध्यक्ष सचिन भाऊ यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप मोठे व्हा आणि विद्यार्थ्यांचा तुम्हाला विद्यार्थी तुमच्यासोबत कायम तुमच्यासोबतच राहतील आणि तुम्ही असंच कार्य करत राहा. धन्यवाद.
भाजपचे उपाध्यक्ष सचिन ठाकरे भाऊ यांनी अ, भरतीसाठी आलेल्या सगळ्या तरुण अ, मुलांना जे भोजनाची सोय केली त्याबद्दल आम्ही सर्व भरती करणारे मुलं त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि दोन तीन दिवस मागील दोन तीन दिवसापासून ते अशी व्यवस्था करत आहेत आणि मोलाचे सहकार्य करत आहे, त्याबद्दल आम्ही सगळे तरुण मुलं त्यांचे आभार व्यक्त करतो.